औरंगाबादेत काल धनगर समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. या मोर्चासाठी मराठवाड्यातून धनगर बांधव उपस्थित होते. आमदार रामराव वडकुते यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा निघाला. शहरातील अहिल्याबाई होळकर चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण तात्काळ देण्यात यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. अंधेरीतल्या वीरा देसाई रोडवरील इमारतीला भीषण आग लागली होती. आगीत दोन जणांचा मृत्यू झालाय. अग्निशमन दलाच्या दहा गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. मोठ्या प्रयत्नांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. टी वन म्हणजेच अवनी वाघिणीच्या मृत्यूवर राजकारण तापलं असताना या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन समितीचं पथक यवतमाळमध्ये दाखल झालं. यवतमाळमध्ये ज्या ठिकाणी वाघिणीला गोळ्या घालण्यात आल्या होत्या त्या ठिकाणची चौकशी समितीने पाहणी केली. अवनी वाघिणीच्या शिकारी प्रकरणामुळे वादाच्या भोवऱ्यात अडकलेला शिकारी शहाफत अली खानची देखील चौकशी करण्यात आली. दरम्यान आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अवनी वाघिणीच्या शिकारीवरून शिवसेना आमदार आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवारांमध्ये खडाजंगी झाल्याचं कळतंय. अवनी प्रकरणावरून वनमंत्री सुधीर मुनगंटीवारांना धारेवर धरल्याचा दावा शिवसेनेचे नेते करतायत. अवनी वाघिणीच्या मृत्यू प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्याची मागणी शिवसेनेनं केली आहे. दरम्यान मंत्रिमंडळाच्या बैठकीत अवनीवरून खडाजंगी झालीच नाही असा दावा वनमंत्री सुधीर मुनगंटीवारांनी केलाय. एकीकडे ग्रामीण विदर्भात वारंवार वाघाचं दर्शन घडत असताना आता शहरी वस्त्यांच्या वेशीवरही वाघोबा दिसायला लागलेला आहे. नागपूरमध्ये वर्धा रोडवरच्या सहारा सिटीच्या जवळपास वाघ फिरत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. या वाघासोबत तिचे बछडेही असल्याचं काही नागरिकांचं म्हणणं आहे. साहजिकच या परिसरात आता रात्री नागरिक घराबाहेर पडायला घाबरतायत. अवनी वाघिणीच्या मृत्यू प्रकरणी राज ठाकरेंनी त्यांच्या कुंचल्यातून सरकारला फटकारलं. एकीकडे दोन हजार अठरामध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मुनगंटीवार अवनी वाघिणीला गोळ्या घालताना दिसतायत, तर दुसरीकडे येत्या निवडणुकांच्या काळामध्ये महाराष्ट्राची जनता ही वाघाच्या रूपानं युती सरकारचा फडशा पाडताना दिसतेय, तर मुनगंटीवार झाडावर चढून लपून बसल्याचंही त्यांनी रेखाटलंय. शहरांच्या नामांतरणाच्या मुद्द्यावरून राजकारण तापलं असतानाच आता समृद्धी महामार्गाच्या नामकरणावरून शिवसेना आणि भाजप आमनेसामने येण्याची शक्यता आहे. आधी समृद्धी महामार्गाला तीव्र विरोध करणाऱ्या शिवसेनेनं आता समृद्धी महामार्गाला दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं नाव देण्याची मागणी केलेली आहे. कोरेगाव भीमा हिंसाचार प्रकरणी सामाजिक न्याय मंत्री आणि गृहराज्यमंत्री तसंच आयबीच्या अधिकाऱ्यांना साक्ष देण्यासाठी बोलवावं अशी मागणी भारिप नेते प्रकाश आंबेडकर यांनी केली. प्रकाश आंबेडकर यांनी चौकशी आयोगासमोर काल साक्ष नोंदवली, त्यावेळी त्यांनी ही मागणी केली. एकतीस डिसेंबरला झालेल्या एल्गार परिषदेपासून एक जानेवारीच्या हिंसाचारापर्यंत घटना कशा घडल्या आणि त्याची पार्श्वभूमी काय होती हे आंबेडकरांनी आयोगासमोर सांगितलं. राज्यात अवैध दारू विक्री बोकाळत असताना एक दोन जिल्ह्यातच दारूबंदी का असा सवाल करत राज्यातील सगळ्या जिल्ह्यांमधील दारूबंदी हटवण्याची मागणी आज शिवसेनेनं केली. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिवसेना मंत्र्यांनी ही मागणी केली. दरम्यान सरकारी गृह योजनेसाठी गायरान आणि शासकीय जमिनी देणार असल्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला.
जालन्यात भाजप आमदार नारायण कुचे यांच्या भाच्यानं एका तरुणाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. फेसबुकवरची पोस्ट शेअर केल्यानं ही मारहाण करण्यात आल्याची माहिती मिळते आहे. तर मारहाण करण्यात आलेला तरुण हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सोशल मीडियाचा कार्यकर्ता असल्याचं सांगण्यात आलंय. तर याच संदर्भात आम्ही स्वतः आमदार नारायण कुचे यांच्याशी संपर्क साधला तेव्हा हे राजकीय षडयंत्र असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मराठवाड्याला सोडलेल्या पाण्यावर नगर आणि नाशिकमध्ये दरोडा टाकण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. मराठवाड्याला नऊ टीएमसी पाणी सोडण्याचे आदेश झाले, मात्र काही कारणानिमित्त सहा टीएमसीच पाणी नगर आणि नाशिक धरण क्षेत्रातून सोडण्यात आलंय. दीड टीएमसीच्या वर पाणी जायकवाडी धरणामध्ये पोहोचलेलंच नाही. हे पाणी नगर नाशिकच्या बंधाऱ्यांमध्ये अडवून ठेवलं गेलं असा आरोप मराठवाडा जनता विकास परिषदेचे ॲडव्होकेट प्रदीप देशमुख यांनी केलाय. आता बातमी देशभर गाजत असलेल्या राफेल करारासंदर्भातली. कोणत्याही दबावाशिवाय अनिल अंबानींच्या कंपनीला भागीदार करण्यात आल्याचा दावा राफेल कंपनीची निर्माती करणाऱ्या दसॉल्ट या कंपनीच्या सीईओंनी केलेला आहे. दसॉल्टचे सीईओ एरिक ट्रॅपियर यांनी एएनआयला दिलेल्या मुलाखतीमध्ये राहुल गांधींचे सगळे आरोप फेटाळून लावलेले आहेत. वीर सावरकरांचा अपमान केल्यामुळे व्यथित झालेल्या सावरकर कुटुंबियांनी राहुल गांधी यांच्या विरोधात पोलिसात तक्रार केली आहे. राहुल गांधी यांनी सावरकरांबद्दल केलेलं विधान अपमानकारक आहे. आमच्याकडे सावरकरांनी ब्रिटिशांची माफी मागितली नसल्याचे पुरावे आहेत असं सावरकरांचे खापरपंटू रणजीत सावरकर यांनी म्हटलंय. पोलिसांनी कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. यंदाचं शैक्षणिक वर्ष अर्ध संपत आलं असलं तरी अकरावीचे प्रवेश मात्र अद्यापही सुरूच आहेत. तर अनेक विद्यार्थी प्रवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. प्रवेशासाठी अशा विद्यार्थ्यांना शिक्षण उपसंचालकांच्या कार्यालयात अर्ज करावा लागतो. आता प्रवेश घेऊन विद्यार्थ्यांचा अभ्यास कसा पूर्ण होणार आणि आधी शिकवलेल्या अभ्यासक्रमाचं काय होणार हाही प्रश्न आहेच. उन्हाचा कडाका आणि रात्री हवेत काहीसा गारवा अशा वातावरणामुळे मुंबईकर मागल्या काही दिवसांपासून हैराण आहेत. मंगळवारी मात्र मुंबईकरांनी सुटकेचा निश्वास टाकला, कारण कमाल तापमानात तीन अंशांची घट झालेली पाहायला मिळाली. त्यामुळे दिवसा मुंबईकरांची उन्हाच्या झळांपासून काहीशी सुटका झाली होती. हवेत गारवा वाढला असला तरी अद्याप थंडीला सुरुवात झालेली नसल्याचं हवामान खात्यानं स्पष्ट केलंय. राफेल करारासंदर्भात केंद्र सरकारनं सादर केलेल्या प्रतिज्ञापत्राची आज सर्वोच्च न्यायालयात पडताळणी करणार आहे. केंद्र सरकारनं बंद लिफाफ्यात राफेल कराराची किंमत आणि इतर माहिती सर्वोच्च न्यायालयाला केली होती. या माहितीची तीन न्यायमूर्तींचं खंडपीठ तपासणी करणार आहे. सरन्यायाधीश रंजन गोगोई, न्यायमूर्ती एस के कौल आणि न्यायमूर्ती के एम जोसेफ यांच्या खंडपीठासमोर ही तपासणी होईल. छत्तीस राफेल जेट विकत घेण्याच्या निर्णयापासून ते करार होईपर्यंतच्या सगळ्या प्रक्रियेची माहिती सर्वोच्च न्यायालयासमोर मांडण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सिंगापूर दौऱ्यावर आहेत. फिनटेक या नावाच्या परिषदेत ते सहभागी होणार आहेत. त्यानंतर ते सिंगापूरचे पंतप्रधान ली सेंग लुंग यांच्याशी चर्चा करतील. त्यानंतर ते अमेरिकेचे उपाध्यक्ष माईक पेन्स यांनाही भेटतील. हे भेट ही भेट झाल्यावर ते ऑस्ट्रेलिया आणि थायलंडच्या पंतप्रधानांना सुद्धा भेटणार असल्याचं कळतंय.
आजचा दिवस म्हणजे चौदा नोव्हेंबर भारतात बालदिन म्हणून साजरा केला जातो. आज बालदिनानिमित्त गुगल इंडियाकडून खास डुडलच्या माध्यमातून शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. आजच्या डुडलमध्ये विज्ञान तंत्रज्ञानाची माहिती देताना आकाशात ग्रह तारे, आकाशगंगा, सप्तर्षी दाखवण्यात आली आहे. तसंच एका बाजूला आकाशात झेपावण्यासाठी सज्ज असलेलं एक अवकाशयानही पाहायला मिळत आहे. औरंगाबाद विमानतळावर तीन किलो सोनं जप्त करण्यात आलंय. या प्रकरणी दिल्लीहून आलेला प्रवासी शेख जावेद आणि अब्दुल फय्यूम यांना अटक करण्यात आली आहे. एक किलो सोन्याच्या बिस्किटाचे चार तुकडे करून हे दोघे तस्करी करत होते. दोन्ही आरोपी दिल्लीहून एअर इंडियाच्या विमानानं औरंगाबादला आले होते. पाण्याचं दुर्भिक्ष आणि नापिकीला कंटाळून राज्यातल्या दोन शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. पंढरपुरातल्या मंगळवेढ्यातील भारत गडदे या पासष्ट वर्षाच्या शेतकऱ्यानं नापिकी आणि दुष्काळाला कंटाळून आपली जीवनयात्रा संपवली. तर दुसरीकडे लातूरात पाण्याअभावी तीन एकर क्षेत्रात लावलेला ऊस वाळून गेल्यानं आणि फेब्रुवारीत असणाऱ्या मुलीच्या लग्नाच्या विवंचनेतून भुजंग पवार या पंचेचाळीस वर्षाच्या शेतकऱ्यानं गळफास लावून घेत आत्महत्या केली. दरम्यान या दोन्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमुळे राज्यातला दुष्काळ शेतकऱ्यांच्या जीवाचा घोट घेतानाच दिसतोय. मुंबई लोकलला मुंबईची लाईफलाईन म्हटलं जातं, मात्र हीच लाईफलाईन वाढत्या अपघातांमुळे प्रवाशांसाठी मृत्यूचा सापळा बनली आहे. मुंबईत रेल्वे अपघातात फक्त सहा दिवसांमध्ये तब्बल चोपन्न प्रवाशांना आपले प्राण गमवावे लागलेत, तर पंचावन्न प्रवासी जखमी झालेत. सात नोव्हेंबर ते बारा नोव्हेंबर दरम्यान झालेल्या अपघाताची आकडेवारी समोर आली आहे. आता बातमी आपल्या प्रत्येकाच्या मनात संतापाचा भडाग्नी निर्माण करणारी, कारण कल्याणमधल्या गणेशघाट स्मशानभूमीमध्ये चक्क वाहनांच्या हेडलाईटच्या प्रकाशात मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. गणेशघाट स्मशानभूमीत प्रकाश व्यवस्थेसह मूलभूत सुविधांचीच वानवा आहे, त्यामुळे स्थानिकांवर हेडलाईटच्या प्रकाशात नातेवाईकाला अखेरचा निरोप देण्याची नामुष्की ओढावली. धावती ट्रेन पकडणं किंवा धावत्या ट्रेनमधून उतरणं आतापर्यंत अनेकांच्या जीवावर बेतलंय, पण तरी सुद्धा असे प्रकार वारंवार घडताना पाहायला मिळतात. असाच एक प्रकार दादर रेल्वे स्टेशनवर पाहायला मिळाला. काल दुपारी दीडच्या सुमारास हैदराबाद एक्सप्रेसमधून उलटं उतरण्याचा प्रयत्न करताना एका प्रवाशाचा तोल गेला आणि तो ट्रेनमधून खाली पडला. पण त्याचवेळी ड्युटीवर असणाऱ्या एका सीआरपीएफ जवानाच्या प्रसंगावधानतेमुळे या प्रवाशाचा जीव वाचला. वाहनांची संख्या कमी केल्यामुळे मुंबईतील काही भागांमध्ये कचरा कोंडी झाल्याचं चित्र आहे. त्याचवेळी महापालिकेच्या विविध मोहिमांना नागरिकांकडूनही प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. सुका आणि ओला कचरा वर्गीकरण हे प्रमाण त्र्याहत्तर टक्क्यांवर पोहोचलंय, तर अठ्ठ्याण्णव टक्के मुंबईकरांच्या घरातून कचरा उचलला जात असल्याचं घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या अहवालावरून समोर आलंय. दिवाळीची भेट म्हणून बेस्ट उपक्रमाच्या कर्मचाऱ्यांना साडेपाच हजार रुपयांचं सानुग्रह अनुदान देण्याची घोषणा बेस्ट समितीच्या बैठकीत करण्यात आली. मात्र दिवाळी संपून गेली तरी सानुग्रह अनुदानाची रक्कम कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमाच झालेली नाहीये. त्यामुळे बेस्टमधील सत्ताधारी शिवसेनेनं आणि उपक्रमाच्या प्रशासनानं बेस्ट कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पानं पुसल्याचाच आरोप होतोय.
दिवाळीत दरवर्षी खासगी ट्रॅव्हल्सला पसंती देणाऱ्या अनेक प्रवाशांची पावलं यंदा एस टी महामंडळाच्या शिवशाहीकडे वळली आहेत. त्यामुळे शिवशाहीमुळे एस टीची दिवाळी चांग एस टीची दिवाळी झाल्याचं चित्र आहे. एस टीच्या पुणे विभागाचं संचलन कमी होऊनही यावर्षी उत्पन्नात जवळपास एक्केचाळीस लाखांहून अधिक वाढ झाली आहे. शिवशाहीनं खासगी ट्रॅव्हल्सला टक्कर दिली आहे. पुणे विभागाला एक नोव्हेंबर ते सहा नोव्हेंबर या कालावधीत सुमारे सात कोटी बावन्न लाख रुपयांचं उत्पन्न मिळालं आहे. मुंबई महानगरपालिका पुन्हा एकदा रस्त्यांच्या कामकाजात फेल ठरली आहे. आधीचं दोनशे रस्त्यांचं काम आधी आधीच अपूर्ण आहे आणि आता नवीन एकशे पन्नास रस्त्यांच्या दुरुस्तीची कामं सुरू केली जाणार आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडीनं त्रस्त असलेल्या शहरात येणाऱ्या काही दिवसांमध्ये नागरिकांची आणखीच दमछाक होणार आहे. पुण्यातील कात्रज तलाव जलपर्णींनी भरून गेलाय. लांबून हिरवं मैदान दिसावं अशी अवस्था या तलावाची झाली आणि या तलावाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधी आणि डासांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे स्थानिकांना या घाणीचा सामना करावा लागतोय. कानून के हात बहुत लंबे होते हैं या उक्तीला सार्थ ठरवणारा प्रकार मुंबईत घडला. तब्बल अकरा वर्षांनी चोरट्यांनी चोरलेले पाच हजार रुपये एका इसमाला परत मिळवून देण्यात मुंबई पोलिसांना यश आलंय. संदेश परब या इसमाचं दोन हजार सात साली विलेपार्ले स्टेशनवरून चोरट्यांनी पाच हजार रुपये लांबवले. त्यानं त्याची रितसर तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवली होती. मात्र गेल्या अकरा वर्षात त्याच्या हाती काहीच लागलं नाही. दरम्यान andheri जीआरपीनं काही दिवसांपूर्वी या चोरट्यांना शोधून काढल्यावर त्यांनी संदेशला त्याचे पाच हजार रुपये परत मिळवून दिले. पु ल देशपांडे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त यंदा पुलप्रेमींना ग्लोबल पुलोत्सवाची पर्वणी मिळणार आहे. सबकुछ पुल असं स्वरूप असणारा हा कार्यक्रम पुण्यामध्ये सतरा ते पंचवीस नोव्हेंबर दरम्यान रंगणार आहे. या पुलोत्सवामध्ये शंभरहून अधिक नामवंत आणि दिग्गज कलाकार सहभागी होणार आहेत. देशभरामध्ये छटपूजेचा उत्साह पाहायला मिळतो. उत्तर भारतामध्ये खास करून हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. काल पहाटे पहिली पूजा झाल्यानंतर आज पहाटे दुसरी पूजा करण्यात आली. बातमी बॉलिवूडच्या रामलीलाच्या लग्नाची. इटलीच्या लेक कोमो या परिसरामध्ये विला डेल बाल्बियानेलो या शानदार विलामध्ये रणवीर दीपिकाचं लग्न आज पार पडणार आहे. दुल्हेराजा रणवीर सिंग सी प्लेनमधून एंट्री घेणार आहे. या शानदार सोहळ्याला निवडक पाहुण्यांनाच आमंत्रित करण्यात आलंय. काल या जोडीचा मेहंदी सोहळा थाटात पार पडला, तर आज दीपवीर यांचं लग्न दोन पद्धतीने होणार आहे. एक सिंधी पद्धत आणि दुसरं कोकणी पद्धतीने. सागर संगीत विधींनुसार हा शाही सोहळा पार पडणार आहे. सब्यासाची डिझायनरनं खास पेहराव रणवीर आणि दीपिका या लग्नात परिधान करतील असा तयार केलेला आहे. दीपिकाची ज्वेलरी एक कोटींची असेल अशीही चर्चा आहे. त्यामुळे नववधूला पाहायला तिचे चाहते नक्कीच उत्सुक असणार आहेत. फॅशनपासून फूडपर्यंत अनेक सरप्राइजेस आपल्याला या विवाह सोहळ्यामध्ये पाहायला मिळतील.
व्हाईट हाऊस प्रतिनिधी जिम अकोस्टा यांचं प्रेस ओळखपत्र रद्द करण्याच्या निर्णयाविरोधात मीडिया कंपनी सीएनएननं मंगळवारी ट्रम्प प्रशासनाविरोधात न्यायालयात खटला दाखल केलाय. मागच्या आठवड्यामध्ये व्हाईट हाऊसमध्ये पत्रकार परिषदेदरम्यान जिम अकोस्टा आणि राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची झाली होती. कॉम्प्युटरच्या एका क्लिकवर किंवा मोबाईलच्या स्क्रीनच्या एका टचवर तुमच्या घरात हवी ती वस्तू पोहोचवणाऱ्या फ्लिपकार्टचे सीईओ बिन्नी बन्सल यांनी राजीनामा दिलेला आहे. फ्लिपकार्टचे संस्थापक असलेल्या बिन्नी बन्सल यांच्या राजीनाम्यामुळे उद्योग विश्वात मात्र खळबळ उडाली आहे. बिन्नी बन्सल यांच्यावर गैरवर्तणुकीचे गंभीर आरोप झाले होते. श्रीलंकेमध्ये सध्या गंभीर राजकीय पेचप्रसंग निर्माण झालाय. श्रीलंकेचे राष्ट्रपती मैत्रीपाला सिरिसेना यांचा संसदेच्या बरखास्तीचा निर्णय इथल्या सुप्रीम कोर्टानं फेटाळलाय. तसंच श्रीलंकेतील निवडणुकांनाही कोर्टानं स्थगिती दिली आहे. सिरिसेना यांनी सव्वीस ऑक्टोबरला पंतप्रधान रानिल विक्रमसिंघे यांना पदावरून हटवलं होतं. एच टी सीचा नवा मोबाईल लवकरच भारतात लॉन्च होण्याची शक्यता आहे. अँड्रॉइड ओरिओ आणि स्पॅन ड्रॅगन चारशे पस्तीस सह हा नवा मोबाईल लॉन्च होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार अँड्रॉइड एट पॉईंट वन सह हा फोन लॉन्च होणार आहे. मात्र अँड्रॉइड नऊ येऊन तीन महिने झाल्यानं एट पॉईंट वन नुसार मोबाईल मार्केटमध्ये आणणं ग्राहकांच्या कितपत पसंतीला उतरतं हे पाहावंच लागेल. नोकिया कंपनी अठ्ठावीस नोव्हेंबरला भारतात नोकिया एट पॉईंट वन हा आपला नवा मोबाईल लॉन्च करणार आहे. या मोबाईलची किंमत साधारणतः तेवीस हजार ते चोवीस हजार रुपयांच्या घरात आहे. हा mobile company six G B RAM आणि one twenty eight G B स्टोरेजसह बाजारात आणते. हा फोन नोकियाच्या एक्स सिरीजमधला पुढचा फोन आहे. विवोने आपला मध्यम रेंजवाला नवा मोबाईल लॉन्च केला. विवो झेड एक विवो झेड वन लाईट असं या मॉडेलचं नाव आहे. या मो या मोबाईलची किंमत साधारणतः अकरा हजार चारशे रुपयांपर्यंत असेल. लवकरच भारतातही हे मॉडेल येऊन घेऊन यायचा विचार कंपनी करते. तर रेडमीच्या चाहत्यांसाठी खुशखबर आहे, कारण एम आयचा रेडमी सिक्स ए हा मोबाईल तुम्ही केवळ चार हजार तीनशे नव्याण्णव रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. कंपनीनं या मोबाईलची किंमत दोन हजारांपर्यंत कमी केली आहे. हा फोन कंपनीचा एंट्री लेव्हलचा फोन आहे. सध्या रेडमी कंपनी भारतात उत्पादन विक्रमी उत्पादन करते आणि आघाडीवर सुद्धा आहे. इंडियन क्रिकेट टीमचा कर्णधार आणि भारताचा जलदगती गोलंदाज जसप्रीत बुमराह यांनी I C सीच्या एकदिवसीय क्रमवारीमध्ये आपलं स्थान कायम ठेवलंय. काल I C सीची नवी क्रमवारी जाहीर करण्यात आली. आठशे नव्याण्णव गुणांसह कर्णधार विराट कोहली फलंदाजांच्या यादीत पहिल्या स्थानावर आहे, तर आठशे एक्केचाळीस गुणांसह बुमराह गोलंदाजांमध्ये पहिल्या स्थानी आहे. घरच्या मैदानावर सलग दोन पराभवांचा सामना करावा लागल्यानंतर यू मुंबानं अखेर विजय मिळवला. इंटरझोन चॅलेंज स्पर्धेमध्ये खेळताना यू मुंबानं युपी योद्धा संघावर एक्केचाळीस चोवीस न मात केली. सिद्धार्थ देसाईची आक्रमक चढाई आणि बचावपटूंची धडाकेबाज कामगिरी या जोरावर यू मुंबानं उत्तर प्रदेशचं आव्हान परतवून लावलं.
क्रिकेटच्या मैदानावर कधी कोण काय करेल हे सांगता येत नाही आणि तसाच एक प्रकार घडला इंग्लंड आणि लंकाच्या लंकेच्या सामन्यादरम्यान. दोन्ही संघांचे खेळाडू खेळपट्टीवर पाणी पित होते, त्यावेळी एक चाहता अर्धनग्न अवस्थेत मैदानात घुसला आणि खेळाडूंच्या दिशेनं धावतच सुटला. त्याला पकडण्यासाठी मग सुरक्षा रक्षकांची पळापळ झाली.